माझा कांदा आहे कमीत कमी 3.5 3.75 एकर कांदा आहे माझा. तर माझा पूर्ण कांदा पाण्यात गेलेला आहे. जगावर राहावं का उत्पन्न काढावं का ही शेती विकून टाकावं. आणि माझं कमीत कमी 70-80 हजार खर्च झाला आहे. 15,000 औषध ह्या कांद्याला फवारला आणलंय मी, उधार आणलंय. तुम्हाला पावती म्हणतो पावती पण दाखवू शकतो मी इथं. ही आता कमीत कमी माझं 4 ते 4.5 लाखाचं नुकसान झालं आहे कांद्याला माझे, तुम्ही समोरच बघताय. राहणार मी वडवळ, दादा ज्ञानदेवकरे, काळेवस्ती. काळेवस्तीनंतर मी ऊस इथं कांदा ऊसात लावला होता. ऊसात कांदा लावताना माझा कमीत कमी रोप आणायचं किंवा बिया आणायचं किंवा खुरपण खत पाणी सगळं काय असेल ते, माझा कांदा आहे कमीत कमी 3.5 3.75 एकर कांदा आहे माझा. तर माझा पूर्ण कांदा पाण्यात गेलेला आहे. त्याच्यामुळं जगावर राहावं का उत्पन्न काढावं का ही शेती विकून टाकावं, ही नेमकं काय माझं डोकं चालेना. मी रातोरात हेरपडं घालतो, तासा तासाला हेरपडं घालतो. पाणी किती चाललंय किती नाही ती, तरी पाणी फुटानं फूट वाढतंय, फुटानं फूट 4 फुटानं वाढतंय, अर्ध्या फुटानं वाढतंय, हातानं पाणी वाढतंय. रात्री कमीत कमी मी कालच्यापासून दुपारपासून मी कमीत कमी एक 20 हेलपाट घातला त्याला आतापर्यंत येतं की मला मी रागाराग मी टेन्शनमुळे निघून गेलतो, पण मला शेजापाजारी फोन केल्यामुळे मी इथे येऊ शकलो, आलो. झालं माझे एवढे विषय. माझं कमीत कमी 70-80 हजार खर्च झाला आहे 3.5 3.75 एकर कांद्याला माझा. आता मी करायचं कसं सांगा तुम्ही. आणि आमचं शेतकऱ्याला कोण तलाठी येऊ शकत नाही इथं, ग्रामसेवक येऊ शकून बघू शकत नाही, कोतवाल येऊन बघून शकत नाही इथं. मग तुम्ही म्हणते काढा फोटो, अँगल कॅमेरा काढा. आमच्यापेक्षा अँगल कॅमेरा नसतं, आम्ही फोटो कुठून कसं काढायचं? आमच्याशी भारी भारी मोबाईल आमच्या ऐपत आहे का? हा, आम्ही शेतकरी माणसं, आम्हाला लिहा वाचायला येत नाही, आम्ही करायचं काय? हो, आमचं लेकरू लहान लहान लहान, आमचं लोक नदीला जात आहे, तिकडे पळत आहे, तिकडे खाली मोटर इकडे रातोरात आम्ही हरपट घालतो नवरा बायको मी.
किती लाखात नुकसान झालं असेल?
ही आता कमीत कमी माझं 4 ते 4.5 लाखाचं नुकसान झालं आहे कांद्याचं माझे, तुम्ही समोरच बघताय. ही पूर्ण खाली पाण्यात आहे, बघा खाली त्या पाण्यात पूर्ण ऊस आहे. काय माझी लेकरं बाळ, आणि तुम्हाला अजून धावतो माझ्या घरात मी परवा औषध आणले, 15,000 औषध ह्या कांद्याला फवारला आणले मी, उधार आणले. तुम्हाला पावती म्हणतो पावती पण दाखवू शकतो मी इथं. काय मग अजून ह्याच्या पहिले मी काय करू शकतो सांगा.